लयच गावात झालं, इतके दिवस कुठे गेली होती?
आता काय मी काय झोपले होते, काढते की रोजच गावात. आता ते रोजच वाढते त्याला मी काय करू?
हा म्हणून एवढं झालं त्याच्यामध्ये. काय करते काय माहिती वावरात येऊन.
हा तुम्ही येत जावा आठवड्यातून एकदा चक्कर टाकायला आणि मग विचारत जावा हे एवढं झाले आणि तेवढं झाले.
हा हा नुसत्या गप्पा, कामाच्या नावाने तर शून्य.
गप बसा, लय काम करून तुम्ही दमता.
हा
नुसतं बोंबलं थिंडायचं रोज, कवा तर यायचं आणि माझ्यावर रुबाब करायचा.
अरे काम असते तुझ्यासारखं काय घरी बसून तवा
माहिती माहिती लय काम करून दमताय तुम्ही, वरून मलाच बोलायचं आणि हे उगं लावून ठेवलंय ह्याला बाजार ना बिजार.
मग लागतंय का नाही खायला? नुसते खा, कामाच्या नावाने तर शून्य बाबा. कुठं न्यावा का नाही या बायाला?
खावं का नाही मग माणसाने? हम्म
हा खाऊन खाऊन तर एवढी माशीवणी झाली नुसती.
मी म्हैस आहे वे.
आता काय दिसतंय ते बोललो, आता काय त्यात
गप बसा, लय नका बोलू. काढा की गावात पटापटा,
लाव कामालाच लाव बाबा मला तू.
कवा तरी येतं ना काय करायला काम. शेत काय माझं एकटीच आहे बाई.
हा ना माझंच सगळं करतो मीच.
हम्म काढा काढा नीट काढा, तिथं राहिले बघा.
तर ती साडेसाती आली.
अगो बाया, माझ्या भावाला साडेसाती म्हणता वे, कवा आला?
आता हाय
आताच आलाय वाटते.
नाही काहीतरी आडलं असेल त्याचं, म्हणून ते आलं इकडं.
तुम्ही गप्प बसा, माझ्या भावाला काय पण बोलायचं नाही.
म्हणलं नाही साडेसातीच्या माया मागं.
अहो तुम्ही गप्प बसा ना, आलाय ते काहीतरी काम असन ना तर मला भेटाय आला असन. माझ्या लय जीव आहे त्याचा, तुम्हाला माहिती आहे ना. है ना भावा?
हा
लय सकाळ सकाळ चक्कर हाणली बाबा.
दाजी, एक काम होतं तुमच्यात.
नाही मला वाटलंच होतं तू अगं नक्कीच काम आहे म्हणून तू इथपर्यंत आलाय.
बघताय काम असून बी मला.
बरं असू दे, गप्प बस. अन चल, तू नाश्ता केला काय?
हं. नाही ना केलं.
बर तुला करते मी नाश्त्याला काहीतरी.
हो.
अरे पण मी राहणार तिथंच, तुला कोणी कळलं?
मला ना एका आज्याने सांगितलं इकडे.
हा हा
तेवढ्याच कामाचा आहे तू, तुला नक्कीच माहिती आहे ना काहीतरी.
दाजी, तुमच्याकडे एक काम आहे तेवढं मला कळायचंय.
अहो ऐकून तरी द्या, ते काय म्हणते बघा तरी.
अरे ऐकायसाठीच बसलो मी. एखादा म्हणतो थोडं मदत करू लागतो, गावात काढू लागतो, ऐकूनच घ्यायचं का ते सगळं प्रत्येक वेळेस?
दाजी, एकच काम आहे, ऐका की.
लाग ना मदत करू लागा आधी थोडीफार, ती करावं ना थोडंफार आधी.
तो काय काम करायला आला का इथं?
नाही काहीतरी मागायचंच असेल दुसरं काय.
चावी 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 गाडी.
कायची काय आला?
लय काम आहे.
काय रे बाळा, गाडी करायला पाहिजे, बाहेर जायची तुला?
जायचंय बाई बाहेर. हो.
ओ
मला खाता मला खताच्या गोण्या आणायच्यात, गाडी मला लागती.
सिलिकॉन जायचं. सिलिकॉन जायचंय दाजी.
ओ खत काय आता लगेच नाही टाकायचं, द्या गाडी चला.
हो दे.
अहो गाडी तर मागतोय. हा एवढी सोन्यासारखी बहीण दिली की तुम्हाला, आता त्याला गाडी नकोय द्यायला तुम्ही.
नाही गाडी गाडी दिले की म्हणेन पैसे दे, पैसे दिले की म्हणेन एखादी पोरगी बघून दे, त्याचं तेच चालू आहे दरवेळेस.
मग पोरगी तुम्हीच बघायला लागल ना, मा भाऊ एवढा देखना चिकना नकोय त्याला पोरगी बघायला.
अहो दाजी. यो.
बघा बघा बघा, नाही देखण्याचं रूप
जळू नका तुम्ही माझ्या भावावर, गप्प बसा.
चालते बघ.
जळासारखं काय आता त्यात हरायलंय काय त्यात तवा.
तुम्ही गप्प बसा, तुम्हाला चावी द्यायला लावले, चावी देऊन टाका त्याला, उगा नाटकं नका करू.
त्याला त्याला मदत करू लागायला लावा आधी, तर त्याला गाडी चावी मिळेल.
काय सांग.
काय मदत करायला का तू इथं?
बरं नको लय रडारडी करू, जा घरी चावी आहे तिकडे जा.
अरे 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 गप बसा ना, गप बसा.
झालं. हे हे बघितली का अवलाद? बघितली नाही अवलाद बघितली का?
भैया थांब, तू गाडी घेऊन नीट जा, लवकर या.
बघितली ना अवलाद?
ओ गप बसा तुम्ही.
दिली दि- दिली कशी उड्या आणत गेलं. नक्कीच त्याचं काहीतरी अडलंय. हे
आडले म्हणजे गाडीवर काहीतरी महत्वाचं काम असन, आईने बेनी सांगितलं असन काहीतरी. तुमचं का पोट दुखत आहे?
तुमच्या घरचे म्हणले ना सगळे असेच येतं.
आणि तुमच्या घरचं लई चांगलंय.
हा कर, नको लय माता आणा तुला त्याच लायकीची तू पण.
हा गप बसा तुम्ही, मला काय बोलू नका, नाही तर तुम्हाला आता भाकर तुकडा देत नाही. गप बसा.
होय, तरीच म्हणलं डांबरी सोडून असल्या खदमाड्या रस्त्याने कमवून आणलंय.
बघा की राव, या डोंगराळ भागातले नवीन नवीन पाखरे येतात राव.
सारखं असतं इकडे.
नाल्याने ती ना इकडे जाऊन बसतात ना.
हा आणि या नाल्यात सारखं.
यायला बघितलं पाहिजे राव जाऊन.
आपल्याला बी टाइम आहे, जायचं का बघायला?
चल जाऊन बघू, तिकडं पण टाइम आहे जायला.
चला की यायला बघूया बरं जरा.
लावा गाडी इथंच, मोकार आवाज जायचा त्यांना.
आणि नका त्यांना डिस्टर्ब नको आपण.
लांबून लांबून बघायचा.
हा
आवाज नाही आला पाहिजे बरं का त्यांना.
नाही येत, चल.
बस की आता.
हम्म, बस की आता. बोल. ए पिल्लू, इथे किती भारी वाटतंय ना?
हम्म, मस्त आहे.
किती वातावरण मला भारी. हा, मला तर वाटतं इथंच लावावं,
पण इथेच आणतो दरवेळी, दुसरीकडे नेतच नाही कुठे.
इथंच गेलं बांधू असं कोपट आपण तसलं सफर.
म्हणजे इथं ठेवणार आहे का मला लग्न झालं?
मग कसलं भारी नाचायला, असल्या नाचायलाच फक्त तुला आणली मी.
मग काय दुसरीला आणणार होता काय, तुलाच आणली फक्त?
अगं तू माझी जान आहे. काय
शहाणपणा करू नको जास्त.
हं.
दिसलं का? दिसलं?
यार काहीच दिसत नाही आणि नुसते पात.
अरे मला तर पायच हलताना दिसते आणि काय कोणी हात चायला.
हे यार काय करते?
चलायचं का ते खाली जाऊन पलीकडून बघू.
हे त्या साईडला चला बरं, याला बघू नेमकं काय.
आवरत येईन नाही तर काहीच उपयोग नाही व्हायचा.
हे यार काय करतो यो?
पडचीन बरं.
हे
ऐक, मी तर चाललो बघ.
चल चल. हे यार थांब.
चल तुम्ही.
किरण, मी कसं काय आवडलं तुला?
कसं काय आवडलं म्हणजे हा? आता तू एकदम असा बिनधास्त आहे, जे असं असं काय सांगते ना मी तुला.
हा अजून
असं कॉलेजला असताना किती मागे फिरायचं, मला किती मस्त वाटायचं.
सांग ना. मी तर सारखंच कॉलेज समोर यायचो तुला बघाय, कधी बाहेर येत.
हा बरं, एवढी आवडायची काय मी तुला?
हा, कधी बाहेर येते आणि कधी बघतोय तुझं चेहरा बास.
हा का?
हा,
असं बाकीच्यांसारखं नाही, पण अं, माझं खरंच मनापासून खूप अं, प्रेम आहे असं तुझ्यावरती.
माझं बी लय खरं तर.
मग लग्न कधी करायचं?
तू सांग.
ते घरचे खूप असे डेंजर आहेत माझे, मला भीती वाटते. कसं सांग?
अयो मला बी लय भीती वाटते, मला तर दुत्यानं साबण लाव. ए पिल्लू ऐक ना.
काय?
पप्पी दे.
गप्प बस इथे नको.
मग कुठं? दे की.
आधी सांग तू करणार आहे का नाही? गप्प बस.
दे ना.
काय?
कोण?
ही कॉलेज आहे का तुझं? होय उठ. हा
दादा.
का काय का दादा काय
अरे तिची काय चुकी आहे? याने आणले.
याला धर आधी. यो यो
याच्या आईला
ही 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 आणले.
या वन्याराच्या नादी लागली तू. हा
ए, थांब थांब.
दादा मा-
द- काय दादा का रे? का रे?
दादा.
काय काय तुला आ- आ- ही ही कॉलेज ही ही कॉलेज आहे का तुझं?
काय रे?
होय हा
कॉलेजला.
दादा.
काय दादा ही ही माकड लाव कस काय आव-
बरोबर.
अरे का जोडी
बो- बोल ए, जाऊ द्या काय बोलू. आणि तुम्ही कुठं सांगू नका बर का.
चलो हा ना आधी.
मी कशाला सांगतो?
काय सांगू नका बर काय.
यो, नाही नाही कोणाला नाही सांगत. ह्याच्याकडे
आणि तू एकाच
दादा.
बघू दे मला आधी.
काय
दादा मारू नको न, जाऊ दे ना.
घे याला, घे याला.
काय काय नका म्हणू. हा चल चल
ह्याला घ्यायला घे तू.
चल
कुठं तोंड घेऊन निघाली? ही बॅग घे. अरे चल ना.
चल ना. ए, घे तू.
गेला.
अरे चल ना पुढे.
अरे
हो ना पुढं पटापटा.
अ,
सोड्या दे त्याला, त्याची गाडी आणि ती इथं राहू दे. बस बस. चला आपल्या गाड्या घ्या, मी हिला घेतो.
चला.
तो आई बापाला घेऊन ये जाऊ. काय बघतो काय?
बघतो काय?
तो काय तू
आई बापाला घेऊन ये जाऊ. बस गाडी चल. तुम्ही कोणाला सांगायचं नाही इथं
नाही.
नाही नाही कोणाला नाही सांगत.
काय झालं ती. गाड्या घ्या आपल्या.
पण माझी गाडी
घरी ये घरी.
घरी ये, तो आई बापाला घेऊन ये चल बस.
गाडी गाडी काय करा, काय सांगू माझ्या दाजीला? माझी गर्लफ्रेंड बी नेली, माझी गाडी बी नेली. आता दाजीला मी काय सांगायचं? आता छातीवर दबाव आलाय, छाती काय फुटती काय काय माहित. अयो. दाजी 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 दाजी,
हे काय चाललंय? अरे काय झालं?
गाडी तुमची गेली.
कुठं गेलता काशी करायला?
तिकडे गेलतो बाय गेलं, गेली नेली एका माणसाने.
कुठं? मग गाडी कुठं गेली? कोण दिली?
ते म्हणलं तुझं आई बाबा मग दिन नाही तर नाही.
काहीतरी केलं असं म्हणून तर नेली असं ना त्यांनी. ऐ, ह्याच्यासाठी गाडी देत नव्हतो. अरे नीट नीट सांग की काय झालंय.
दाजी सांगितलंय की आता काय सांगितलंय, गेलतो मी, काम होत माझं दाजी.
ए काय? अरे काय करायला गेलता तिथं? अरे नीट सांग काय काम होतं. अरे बद रे, काय सांग ना काय झालंय बाबा.
सांगत की मी एक मुलीला प्रेम करत होतो
हा सांग. हम्म पुढं
आणि मी तिला फिरवाय नेलती आणि तिच्या भावाने आम्हाला पकडलं.
त्याच लायकीत आहे. त्यांनी बाबाने पकडा नाही तुला, कुठं उलटा टांगून हाणाय पाहिजे होता तुला.
दाजी आणू नका ना तुम्ही.
मग काय पाया पडतोय आता
तुम्ही मी असं केलं, मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं?
तुला बाप?
काय केलं? हा काय केलंय? काय केलंय सांग मला.
कुठं काय केलं?
मी सगळं ऐकलंय मगाशी. हा ह्याच्यासाठी
बघितली का? बघितली का लायकी?
मी माझ्या नवऱ्याला नाव ठेव, तुझ्यासाठी सगळीकडे बोलावं, द्या गाडी द्या गाडी, गाडीचं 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 वाटोळ करून आलाय. हा हाय का काय हाय जीवाला? बहिणीचा संसार बी मोडता काय आता? हा लाज कशी वाटत नाही? लाज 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 कशी वाटत नाही तुला?
ताई ताई
हा हाय का हाय हाय
बघितली का
ताईला सांग की
लाज?
ही ही
हा
तसलं मला किती हसते
आवला आवलाद बघितली का ही?
आवलत नाही, बहिणीचा संसार पण मोडाय बसले ती असली येत.
ताई.
हा म्हणून याला गाडी द्यायची, म्हणून सगळं हे करायचं.
कुठं थांब थांब थांब.
हा
आ
गाडी कुठे? गाडी कुठे?
लाज वाटते का अजून?
तिकडे माहिती
घर माहिती का त्याचं? चल तुला नेतो त्याच्याकडे एकदा.
काय तुम्ही लाडात आलाय? द्या त्याला, द्या त्याला रपके.
चल चल नको रडू, यात लायकीच नाही तू.
बावळट कुठलं लाडावून ठेवलंय नुसतं.
दाजी किती हसते मला ताई.
उतर.
हो का येवच त्यो.
काय चाललंय?
हा
कुठला रे तू? होय,
जाऊ द्या आता, झालं गेलं सोडून द्या.
कुठला आहे तू? होय, हा कोण रे तू?
अहो मामा मी आधीच हाताखालून काढलाय. मामा बास, मामा अहो बास, अहो बास बास, मी आधीच हाताखालून
कोण रे? हा कुठला रे तू?
जाऊ द्या जाऊ द्या, लय हाणलेलं आहे त्याला आधीच.
होय,
मामा मामा.
मामा ती फावड लागन.
त्याला त्याला आधीच हाताखालून काढलाय.
का रे रे?
तुम्ही इकडे या. ऐका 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 ऐका, उभा राहा.
ये ये इकडेच. हे राव चल
उठ रे. उठ लवकर.
नाही तिथं लय किडा याला.
काय ना
कशाला असली लपडी करत काय माहिती,
कुणाचं रे?
जाऊ दे, सांगितलं मी समजून त्याला, आता परत नाही असं करणार.
कशाला असली लपडी करायची? हा हाय का काय अक्कल बिकल? हा बावळट, तुझ्यामुळे दाजीला तिथं खाली मान घालायची वेळ आली. मूर्ख, उभा राहा नीट आता. बघ बघ जरा तिकडे बघ, वर घाल मान घाल वर.
इकडे बाहेर चल तू.
बावळट, ते बघ कॉलर बिलर.
ही माकड बरं आवडलं रे तुला ही? हा आता कसं असं का हे करते?
ओ माझ्या भावाची काय एकट्याची चुकी नाही. हा ती काय डोळे झाकून पडली होती व्हय प्रेमात? तिला नाही कळलं का प्रेम करताना? का तिला फिरवायला हा एकटाच होता का? बहीण नव्हती का माग? बहिणीला पण बोला की माझ्या भावाला मी काढले चांगलं.
इथे इथे येऊन का कर बघा होय मा काय करतात.
अरे हा
अहो ऐका, मी मी सांगितलं समजून त्याला, थांबा, लय हाना नका करू त्याला, आधीच आधीच लय हाणलाय.
हे हे उद्या करतो का अरे?
आम्ही पण हाणलाय त्याला.
हा
आता काय झालं?
जाऊ द्या, ऐका, एवढ्या वेळ सोड,
परत जर ह्या एरियात दिसला तो टंगडं काढीन मी आता.
एवढ्या वेळ सोडून द्या, परत नाही असं करणार तो.
तू लागशील का आधी? होय,
बघू तुझा फोन कुठे दाखव.
नाही, राहू द्या, राहू राहू द्या, राहू द्या,
कशाला फोन बिन? तुमच्या पुरीचा चेक करायचा होता की फोन, ही वेळ नसती आली आता.
हे ऐकून घ्यायचं का आता? हे दिसलं का?
अरे हे करीत होते काय धंदे तू? अरे
हे ऐकायसाठी दुसरे येऊन इथे रुबाब आणणार,
हा परत जर फोन फिर काय दिसलं टंगडच मोडीन आता.
दिसशील का परत?
हा, तुमच्या पुरीचा घ्या काढून आधी फोन.
होय,
माझा भाऊ नाही करायचा.
आमच्या पुरीचा फोन घेतलाय, दाखव तुझा फोन, चल दाखव.
हा.
थांबा, ऐका, घेतो आम्ही
आमच्या आ- माझ्या भावाचा फोन घेऊन काय करायचं? पुरीचा घ्या ना काढून, पुरीचा फोन घ्या काढून. पोरगी करते ती मेसेज बिसेज बघत जावा.
अरे किती कालो करता तुम्ही येऊन? होय,
त्याची जबाबदारी मी
दादा ना
तुम्ही आलाय कशासाठी?
घेतो आता. नाही तेवढी गाडी द्या ना आता, गाडी कशाला ठेवून घ्यायची?
काय गाडी पाहिजे तुम्हाला हे धंदे करायला?
ही असे ही ही करायसाठी? होय,
हा
जबाबदारी घेतो म्हणलं ना मी त्याची, काय नाही करीत तो असं आता.
अ, गप्प बसा तुम्ही. का माझ्या भावाची एकट्याची चुकी आहे व्हय?
अरे गप, किती गाडी बी नाही मिळायची, कशाला बडबड करते?
ती निघा इथून, चला.
कशाची गाडी नाही मिळायची?
गप गप बस, हा
इथं कालो करू नका तुम्ही.
काय गाडी नाही काय नाही भेटणार. फोन बघू तुमचा
आज कशी गाडी काढून घेतली तुम्ही? आ?
मग.
कशी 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 माझी
गप की बाबा, जा म्हणलं ना एकदा.
तुमची का चुकी काय तिची एकट्याची आहे का?
हो हो तिकडं.
चुकी चुकी काय माझ्या भावाची एकट्याची आहे का?
अरे जा म्हणल्याला कळतंय ना तुला एकदा दोघांना पण. हो तिकडं,
जा घेऊन.
तुम्ही तुमच्याला सांभाळा, मी आमच्याला सांभाळतो.
मोकार ऐकून घ्यायचं आलंय, परत नादी लागायचं नाही हो. परत इथे दिसला नाही पाहिजे. निघ चल. तसलं काय म्हणतोय?